आज माझ्यासोबत जे झाले ना, आई शपथ सांगतो, असा पचका कुणाचाच होऊ नये. सकाळी 8-8:30 वाजता बहिणीने उठवलं आणि सांगितलं की आज माझं लेक्चर आहे. आता साहजिक आहे, तिचं लेक्चर असल्यावर मला जावंच लागतं, कारण आमचं कॉलेज जे आहे ते घरापासून चांगलंच 30-35 किलोमीटर आहे, त्यामुळं जावंच लागतं. आणि लेक्चर आहे फक्त एक तासाचं, मग त्यामुळं आणि लेक्चरला ते लोक गेले तर मला तिथे थांबावंसुद्धा लागतं. आणि सकाळी निघायच्या टायमिंगला सगळं आवरून वगैरे झालं, निघायच्या टायमिंगला सांगते की अरे सॉरी, आज नाही आहे, उद्या आहे लेक्चर.
बैगन.
बोंबला म्हणलं, इतकं घाण डोकं फिरलं. मग आता उद्या सकाळी जायचंच होतं, त्या म्हणलं एक काम करूयात, आज संध्याकाळीच निघूयात, कारण सकाळी इकडनं तिकडं जायचं म्हणलं इतकी गडबड होती ना. मग संध्याकाळी जेवण वगैरे केलं आणि त्यानंतर आम्ही निघालो सिटीमध्ये येण्यासाठी. बाकी इकडं मामा घ्यायला घ्यायला आलाच होता. मग आलो सिटीमध्ये, रातची रात इकडे थांबलो आणि सकाळी आम्ही निघालो कॉलेजमध्ये जाण्यासाठी. आणि भाई साहब, पुण्याची गरमी नको नको झालं आहे. म्हणजे लिटरली मला असं झालं होतं की कधी मी बाहेर पडन इकडनं. मग कॉलेजमध्ये पोहोचलो, त्यानंतर ती लोक लेक्चरला वगैरे गेले आणि त्यानंतर हा माझा असा काहीतरी टाइमपास सुरू चालला होता. सनम तेरी कसम.
हाँ, ये कर लो पहले.
म्हटलं सगळीकडे तेच चालू आहे तर आपण बी तेच करावं. बाय the way, lecture वगैरे झालं आणि फायनली यांचं लेक्चर झाल्यानंतर आम्ही निघालो. सो असा होता बोरिंग दिवस. Bye bye.